नमस्कार फॅमिली, व्हेरी गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले संध्याकाळचे चार वाजले. आत्ताच मी आवरलं वगैरे. मला आता निघायचं, मला जायचं आता भराडीला, म्हणजे माझ्या मावशीच्या घरी. मावशीच्या म्हणजे माझ्या मावस बहिणीला पोरगं झाले, पोरगं बघायला भराडीला निघायचं मला आता लगेच. मी आज तर मी आज बारा वाजता उठलो होतो. बारा वाजता म्हणजे काल रात्री मी कीर्तनाला झालो होतो, परवा रात्री पण माझी झोप नव्हती होईल. काल रात्री मी इंदोरीकर महाराज यांचं कीर्तन होतं, तिथे कीर्तन ऐकायला झालो होतो. मंगळवेढा भिवपूर म्हणजे आमच्या गावाजवळच आहे, वाकडीजवळ. काल मग मला आज उठायला उशीर झाला. मग काही ढोरं पाणी चारा पाणी केला. आता पप्पाला विचारलं, पप्पा गेले गावात. आता मी निघतोय आता भरडीला निघायचं मला लगेच. तर बघू आता पुढं. नमस्कार फॅमिली, व्हेरी गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले संध्याकाळचे चार वाजले. आत्ताच मी आवरलं वगैरे. मला आता निघायचं, मला जायचं आता भराडीला, म्हणजे माझ्या मावशीच्या घरी. मावशीच्या म्हणजे माझ्या मावस बहिणीला पोरगं झाले, पोरगं बघायला भराडीला निघायचं मला आता लगेच. मी आज तर मी आज बारा वाजता उठलो होतो. बारा वाजता म्हणजे काल रात्री मी कीर्तनाला झालो होतो, परवा रात्री पण माझी झोप नव्हती होईल. काल रात्री मी इंदोरीकर महाराज यांचं कीर्तन होतं, तिथे कीर्तन ऐकायला झालो होतो. मंगळवेढा भिवपूर म्हणजे आमच्या गावाजवळच आहे, वाकडीजवळ. काल मग मला आज उठायला उशीर झाला. मग काही ढोरं पाणी चारा पाणी केला. आता पप्पाला विचारलं, पप्पा गेले गावात. आता मी निघतोय आता भरडीला निघायचं मला लगेच. तर बघू आता पुढं. म्हणलं एकदा निघायच्या पहिले म्हणलं एकदा महादेवाचे दर्शन करून घ्या. तर आता आलो मी महादेवाचे दर्शन करायला गावात. हर हर महादेव. दरवाजा कुत्रे कात्रे घुसते म्हणून दरवाजा लावून गेलो. तर मी आता दर्शन घेतले, आता निघतो मी भराडीकडं. भराडीला निघायचं आता. पण गाडी.
तर आत्ताच मी गोळेगाव पेट्रोल टाकलंय, पेट्रोल टाकलं ताईसाठी मी आपल्या आपल्याला. तर आत्ताच मी गोळेगावच्या पुढे निघलो, गोळेगाव पेट्रोल टाकलं, पेट्रोल टाकून आता निघलो. ताईसाठी मी बदाम घेतले, बदाम एक पॅकेट. तर आत्ताच आलो मी, पोहोचलो मी भराडीला.
नुसता धागा आहे. अरे वा,
देवडीने साई आला, साई आला की मला घ्यायले. चला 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 चला, पळा पळा पळा, मला घ्यायला आला की दोघं जण.
या बाई, काय दुखलं. राहील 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 पाहिजे याची काळजी.
शावड्या इकडे बाय. तर आता आलो आम्ही भराडीच्या महादेव मंदिरात दर्शनाले. आत्ताच गावातून आलो वैश ताईचे लाडक्या बहिणीचे पैसे काढून. मावशीन ते पहिलेच इकडे येले, तिकडे देवडी मंदिराला मस्त दिला कलर अजून त्याच. बाळाला भेटायला आलो, बाळ झोपेल होतं, बाळाला घेतलं मी. घरी गेलो डबल दाखवतो.
बोल बंगा नारा है बाबा है इशारा, बोल बंगा नारा है बाबा है इशारा है.
मस्त यंदाच बांधलंय मंदिर.
तव दुःख वाट मारा अबोला, तव दुःख अबोला.
आत्ता महादेव मंदिरातून आलो आम्ही ना. इकडं भैया पण आला बाजारातून, दूध काढायचं त्याला.
हम्म. चालले तू चालू दे म्हणलं तू.
हा जसं पिल्लू चांगला निघलं ढवळं फाटक.
ते पुढे गेले ते बंद
हा काय काय काय
बंद करते एकदा, बंद कर एक मिनिट. या या.
हो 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 किती महिने लागेल ना ह्या लागेल ना.
हम्म. दूध कमी पडलं तर लागत नाही.
तर आजचा आहे दुसरा डे. Very good morning. आता सकाळी उठून आलो इकडं, गाडी इकडं आणली आणि इकडं दूध काढणं चालू आहे भैया. हं
आणि सगळं दूध आहे.
अजून बाळाला दाखवच राहिलं ब्लॉकमध्ये.
हो.
मग जरा पिवडे तू पहिले तिचं नाही काढलं का? तर आमचं चालू आहे आता पैसा बचत, घरच्या घरी जुगाड.
चार्जिंग संपली रे त्याच्यातली. चार्जिंग त्याला.
बाळ दाखवच राहिलं ना रे, बाळ बी झोपेले अजून. हाय बाळ जागे
O G R A.
झोपेले झोपेले झोपेले. जाळीतून नाही दिसत.
Hi family, आज तुमचं स्वागत आहे. म्हणा तुम्ही
हा अजून
आजच स्वागत आहे, नंतर स्वागत नाही मग.
तुम्ही नाही ना, तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा.
सबस्क्राईब करा ना म्हणा, सबस्क्राईब करा ना.
नाही ना, तुम्ही म्हणा,
जाऊ दे मग.
म्हणला
मी काय म्हणू? हा मी काय म्हणू?
तुम्ही म्हणा. सरप्राईज करा,
सरप्राईज दे.
ते येत नाही ना, ते शब्द अवघड आहे ना.
अभ्यास करू म्हणा.
अभ्यास चालू आहे आमचा संडे दिवशी.
सरप्राईज करा आम्हाला, लाईक करा,
लाईक करा, कमेंट नका करू,
कमेंट नका करू, कमेंट करा.
कमेंट करा म्हणा. युनिकॉर्नवर तर आता आम्ही पोर्ताला करतोय भराडीला. आम्ही आलतो साखरपाना घेऊन ते आंधरीला. तर दाजीनं आम्हाला दोघाला नवे कपडे घेतले, ते वेअर केले आम्ही, आता निघलो भराडीला. आम्ही डायरेक्ट आता अंधारीतून डायरेक्ट शेतात आलोय. चांगला का आमचा नवीन लुक ड्रेस कमेंट करून नक्की सांगा. खतरनाक. पाणीतलेच खाली गेलं. हरभर हरभर
बापरे.
मनभर. आता काही अजून कुठं जाणार आता
घरी आता काय करतोय?
म्हणलं का अजून कुठं जायचं?
आता कुठे जातो?
तर आता जातो मी डायरेक्ट घरी.
पाणी कोण चालू केलं?
आपण गेलाच नाही. अरे
मामा ये लाफा.
आला आम्ही आता बाळाजवळ, आम्हाला घेऊ द्या ना आता. ही बेवडी
एवढी तेवढी. हाय फॅमिली, आज तुमचं स्वागत आहे आपल्या बेल.
तो ते चालू ठेव. मग फोन फोर की तू.
हाय अजून नाही.
हम्म निशाचे फोटो.
दिव्या
हाय फॅमिली, हाय फॅमिली, तुमचं स्वागत आहे आज आपल्या बॅलक मध्ये.
अ टेलू बस शांता
हाय फॅमिली, तुमचं स्वागत आहे आज.
शांताबाईच ना
पांढरे काय फोर आलं.
स्वागत आहे. हाय फॅमिली, तुमचं स्वागत आहे आज.
हा ये ये एक दांगडू करू राहिली.
हाय फॅमिली, तुमचं स्वागत आहे आज.
हा ते तेवढं शेत फक्त आपल्याला,
स्वागत चालू करतो.
हाय फॅमिली, चला आज माझा वाढदिवस आहे.
तेवढं शेत फक्त आपल्याला.
चला आपण जाऊ आता बिट्ट्याचं बट्ट्याचं पीठ दळायला. आपण पाणीपुरी ते खाऊ.
पट्ट्याचं भेट दावा. हा हा बरोबर, माझ्या ध्यानात नाही पण हिच्या ध्यानात ते बट्ट्याचं पीठ दळा दळा गेलं बड्डे दिवशी.
बट चला
काय बाहेर बोर
काय नाव ठेवणे मग?
आता श्री शिवाय नमस्तुभ्यम.
ते नावाचं बी बाबानं तिथे जाऊन आणि विचारलं बी नाही पूर्ण.
आ, पिलू
बाई
हे फेक बाय
चाल.
मग पैसे नव्हते. हाय फॅमिली, तुमचा स्वागत आहे आज आपल्या ब्लॅक मध्ये.
ब्लॅक मध्ये.
पलंग मध्ये म्हणा, पलंग मध्ये.
हे चालू आहे तिचं येड्या.
हाय फॅमिली, तुमचा
हा बस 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 जा. तर आता आम्हाला वांगे तोडायचे, वल्लगच वाटत.
पाणी भरेल त्याच्यात.
आयला
चप्पल नाही चालणार रे भाऊ त्याच्यात. चप्पल काढून घे बाहेर. चप्पल नको ठेवू.
क्या फायदा है फिर.
चप्पल नाही चालती उसमें.
वांगा वांगा वांगा. आता मला काय सवय नाही भाई वांगे तोडायची.
हे असे तोड ना.
लंबाले लंबाले.
मला मोठ्या काकड्या लय आवडत्या. ते व्हिडिओ पाहिले का?
काही बी बरवू नको तू, आता वांगे तोड.
या शेख भाऊ
अशी मोठाली ते बारीक कवळे नको तोडू, ते उद्याच्या बाजारला तोड नाही.
ये.
ते मोबाईल ठेव आणि ते बकेट घे, येड्या नको करू.
बर दादा.
चालते तू.
झाला का?
हा तू चालते वजे वजे.
पळून गेला घरात.
आटाप ना भाऊ.
नाही, माझा अर्धा बाकी आहे.
फास्ट काय जरा.
तर आजचा दुसरा डे, वेळ झाली आपला ब्लॉग या ठिकाणी एंड करायची. हा तुम्हाला आजचा ब्लॉग आवडल्यास ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care.